सातपूर शहरात काल सकाळी कौटुंबिक कलहातून पतीनं पत्नीच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून पेटवून दिल्याची घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शुक्रवारी एकतीस जानेवारीला सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास सातपूर श्रमिक नगर येथील सातमाऊली चौक परिसरात राहणाऱ्या इसमानं दारूच्या नशेत स्वतःच्या बायकोच्या अंगावर काहीतरी ज्वलनशील पदार्थ टाकून पेटवून दिले. सदर महिला पेटलेल्या अवस्थेत बाहेर आरडाओरडा करत आल्यानं ही घटना शेजारच्या नागरिकांना समजली. नागरिकांनी तात्काळ पेटत्या महिलेला अंगावर पाणी ओतून आग विझवली. तिला तात्काळ नाशिकच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. दरम्यान या घटनेत सदर महिला चाळीस टक्के भाजून गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. या प्रकरणी सातपूर पोलीस पुढील तपास करत आहेत.